नमस्कार मंडळींनो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आज मामांजींचं श्राद्ध, सगळी मंडळी आलेली आहेत श्राद्धाला आणि दारामध्ये अचानक, अगं श्रिया दारात बघ कोण आले बघ, काय म्हणतीस, काहीतरी जेवायला वाढा म्हणतोय. अगं बाई, अगदी 12 वाजलेले आहेत, ब्राह्मण आलेले आहेत आणि अशा वेळेला माझ्या दारामध्ये कोणीतरी माणूस आलाय आणि जेवायला वाढा म्हणतोय. खरंच मामांजीच ह्याच्या रूपात आले नसतील ना? मनात क्षणभर असाच विचार आला. तर अतिथी म्हणतात तो हाच काय, असा मनामध्ये माझ्या विचार तरळला. तर आज आपण बोलणार आहोत अतिथी या विषयावर. ऐकत रहा, ऐकत रहा अतिथी. नमस्कार मंडळींनो, आज आपण पाहणार आहोत अतिथी म्हणजे नेमकं कोण. अतिथी या माझ्या मते या शब्दातच बरंच काही त्याचं उत्तरच लपलेलं आहे बरं का. काही काही ओळखीचा नाही, कधी त्या व्यक्तीला पाहिलेलं नाही, कोण कुठला आहे, कुठं राहतो, काय करतो, ना मित्रपरिवारातला नाहीये, शेजार पाजारचा पण नसतो, नात्या गोत्यातला पण नसतो आणि एखादा अनोळखी माणूस एखाद्या दिवशी म्हणजे तारीख, वेळ, वार, महिना काहीही ठरलं नसताना आपल्या घरी जेवायला वाढा म्हणून येतो किंवा पोटासाठी काहीतरी मागायला येतो, अशा गृहस्थाला आपण अतिथी म्हणतो. म्हणजेच तिथी सांगून येत नाही तो अतिथी. मग त्या अतिथीला आपण भोजन द्यायचं असतं, पुण्यकर्म आणि द्यायचं म्हणजे काय, तर आपण ते पुण्यकर्म करायचंय. अर्थात आजकालच्या जीवनामध्ये थोडंसं सावधगिरीने हे केलं पाहिजे, हे कबूल आहे. आणि अतिथीचा सत्कार हा गृहस्थाश्रमात योग कर्म म्हणून मानला जातो. जसं आपण पुराणामध्ये पण बघितलेलं आहे बघा हा, की शंकर सुद्धा श्रिया राजाकडे गेलेले आणि त्यांचा मुलगा म्हणजे त्यांचा पुत्र चिलया याच्याकडं त्यांनी मांस भोजनास मागितलं. आणि आपण मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमा येते ना, दत्त जयंती, त्या दिवशी सुद्धा आपण कथा ऐकतो बघा की ब्रह्मा विष्णू महेश हे तीनही देव अतिथी बनून अनसूयेकडे गेलेले होते. आणि पुराणामधलं ना विष्णूने अतिथी म्हणून वामन रूप घेऊन बळीराजाकडे त्रिपाद भूमी मागितलेली होती.
हे सगळे दाखले आपल्याला पुराणात मिळतात. तर आपण देखील अतिथी आपल्या दारात जर आला तर त्याला बिनमुख पाठवायचं नाही, काही ना काहीतरी जरूर त्याला खायला द्यायचं. अशी ही कहाणी, असं हे अतिथीचं महत्त्व. तर आज आपण इथंच थांबूया आणि परत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.